किंवा अठरा टक्के जी रक्कम देणार आहे, ही जी रक्कम आहे ती शासनाची म्हणजे कोणाची रक्कम आहे? शेवटी जनतेच्या करातनं निर्माण झालेला पैसा आहे. दहा टक्के रक्कम आहे ती कर्मचाऱ्याच्या पगारातनं कपात झालेली रक्कम. ह्या दोन्ही पैसे घेऊन शासन लावतोय कुठं? तर पूर्वी ते शासकीय योजनेमध्ये लावलं जात होतं, त्याच्यावरती शासन फिक्स व्याज देत होतं. आपल्याला जीपीएफ, जे जीपीएफ धारक आहे त्यांना माहिती असेल की जीपीएफचा जो पैसा आहे त्याच्यावरती फिक्स इंटरेस्ट मिळत होता, म्हणजे त्याची खात्री होती, शाश्वती होती. लोकशाहीमध्ये शासनाची ही जबाबदारी आहे. आमची NPS द्या, डीसीपीएस द्या किंवा तुमचं जे काही नाव द्यायचं ते द्या, आमची मागणी एकच आहे, आम्हाला खात्री पाहिजे. दोन गोष्टींची खात्री पाहिजे. तुम्ही जर आमच्याकडून पैसा कपात करत असाल त्या कपात पैशाची आम्हाला खात्री पाहिजे आणि सेवानिवृत्तीनंतर आम्हाला जी रक्कम मिळणार त्या रकमेची खात्री पाहिजे. आता मला सांगा, जीपीएसचा जर आपण विचार केला, जीपीएसमध्ये आपली कट होणारी दहा टक्के रक्कम आणि शासनाची अठरा टक्के रक्कम, ह्या दोन्ही रकमा जीपीएस आणि UPS दोन्हीमध्ये जप्त आहेत. मग खात्री राहिली का हो? त्यानंतर तुमची पन्नास टक्के पेन्शनची खात्री. आपली पहिल्यापासूनची जी लढाई आहे ती पन्नास टक्के पेन्शनसाठी सुरू आहे. आता तुम्ही जानेवारी दोन हजार पंचवीसला त्यामध्ये युपीए तुमचा युनिफाईड पेन्शन स्कीमचा जी आर आला किंवा राजपत्र काढलं, त्या राजपत्राचा जर तुम्ही बारकाईनं अभ्यास केला तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी म्हटलंय की तुमची पंचवीस वर्षाची जी सेवा आहे ती अर्हताकारी सेवा कन्सिडर केली जाणार. मग अर्हताकारी सेवा आता इथं बसलेल्यापैकी जर सुरुवातीला तुम्ही डीसीपीएसच्या कटिंगपासून बघितलं, बऱ्याच लोकांची म्हणजे पंचवीस वर्ष होत नाही, म्हणजे तुम्ही परत फिरून चाळीस टक्केवर येणार आहे, तुमची रक्कमच्या रक्कम गेली, पन्नास टक्के पेन्शन जी काय आपलं स्वप्न आहे तेही नाही. मग हे जीपीएस आणि UPS तुम्ही आणलं कशासाठी? आता NPS मध्ये एक प्लस पॉईंट काय आहे की ॲटलिस्ट जुनी पेन्शनमध्ये शासनाकडून आपल्याला पेन्शनच्या स्वरूपात पन्नास टक्के रक्कम मिळत होती आणि आपला पैसा आपल्याला व्याजासहित परत मिळत होता. आपण असं गृहीत धरलं की बाबा टोटल आपला जो इन्व्हेस्टेड पैसा आहे, तर त्यानंतर त्यांनी दोन हजार तेवीसला जी आर काढलाय, त्या जी आरनुसार NPS मध्ये जी आपली रक्कम आहे, पूर्वी पी एफ आर डी ए म्हणजे Pension Fund Regulatory and Development Authority, he G authority आहे ह्याच्या आधारे शासन इन्व्हेस्ट करत होतं. पण आता त्यातून त्यांनी एक दोन तीन म्हणजे दोन किंवा तीन असं त्यांनी हे दिलेलं आहे. त्यावेळेला तुम्ही ते तीन वेळा किंवा दोन वेळा तुम्ही तुमचे फंड मॅनेजर बदलू शकताय किंवा ज्या फंड्समध्ये तुमचा पैसा इन्व्हेस्ट केलाय ते फंड्स देखील बदलू शकताय. म्हणजे ह्या माध्यमातून त्यांनी आपल्याला थोडीशी सवलत दिलेली आहे की बऱ्याचदा कसं असतं, बाबा पैसा माझा, पैसा शासनाचा, फंड मॅनेजर मॅनेज करणार, बर त्या फंड मॅनेजर काय फंड मॅनेजरवरती अशी काय तुम्ही जबाबदारी दिली आहे का की एवढे एवढी तुम्ही तुम्हाला आउटपुट मिळालाच पाहिजे, किंवा शासनानं तरी काय जबाबदारी घेतली आहे का? ती जबाबदारी घेतली नसल्यामुळं मग शासनानं काय केलं की त्याच्यामध्ये त्यांना त्यांनी सांगितलं, म्हणजे आपल्याला कर्मचारी आंदोलनाच्या माध्यमातून शासनाच्याही लक्षात आलं, आपल्याला तीन टक्के ॲन्युअली जर स्टेपअप आपण धरलं काय, आणि इनिशियली सुरुवातीच्या तुमच्या जॉईनिंगपासून जर तुमच्या असणाऱ्या म्हणजे निवृत्तीपर्यंत एक वीस किंवा पंचवीस काय पंधरा वर्ष जी काय प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार असेल ती सेवा, त्यानुसार जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर साधारणतः पाच हजार सुरुवातीचं कटिंग तुम्ही धरून जरी चालला तर पंचवीस ते तीस वर्षामध्ये एक करोडपेक्षा जास्त तुमची रक्कम होत्या. हे आपण काय गृहीत धरून चालू तर आपला निफ्टी जो आहे म्हणजे आपण बाकी तुमचा small cap fund, mid cap किंवा लार्ज कॅप हा विचार न करता साधारणतः भारतीय अर्थव्यवस्थेचा आतापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये ज्या दरानं वाढली, साधारण ते बारा ते बारा पॉईंट पाच टक्केचा निफ्टीचा निफ्टी फिफ्टीचा रिटर्न आहे, बरोबर. मग साधारण तेवढं जरी आपण भारतीय अर्थव्यवस्था सुव्यवस्थित स्थितीत चालली असं गृहीत धरलं तरी सुद्धा करोडो रुपये ते आपले तयार होतात. ही रक्कम जी आहे त्यातली साठ टक्के रक्कम, ह्याच्यामध्ये साठ टक्के फक्त आपली आहे का हो, तर त्यामध्ये शासनाची देखील आहे. शासनाची आणि आपली रक्कम ह्या दोन्हीची साठ टक्के आपल्याला त्या ठिकाणी सेवानिवृत्तीनंतर मिळणार आहे आणि होईल आपल्या चाळीस टक्केवरती आपल्याला पेन्शन मिळणार आहे. आपण एस डब्ल्यू पी नावाचा एक प्रकार आहे, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे एस आय पी, तसा सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन म्हणजे एस डब्ल्यू पी. त्या एस डब्ल्यू पीच्या माध्यमातून आपण जर ही सिस्टीम परत जर आपण म्हणजे आता ग्रुपवरती आमच्या मी नेहमी ते टाकत असतो, आपण जनरल जरी कॅल्क्युलेशन केलं तर तीही आपण रक्कम अशा पद्धतीनं परत ती गुंतवू शकतो की आपल्याला त्याच्यातून पेन्शन मिळून आपले जे फंड्स आहेत ते इन्क्रीज होत राहतात. त्याचं कॅल्क्युलेशन असं आहे की सर साधारणपणे आपण बारा टक्के रिटर्न धरले निफ्टीचे आतापर्यंतचे म्हणजे हिस्ट्रीतले सरासरी रिटर्न, तर point six percent per month आपण जे इन्व्हेस्ट अमाऊंट करतो त्याच्या पॉईंट एक लाखाला सहाशे रुपये अशा पद्धतीने जर आपण ते रिफंड महिन्याला घेत गेलो तर जसं एस आय पीचे पैसे वाढत जातात तसे पॉईंट सिक्स पर्सेंट तुम्ही काढून देखील एक पुढच्या तीस वर्षामध्ये त्याच्या तिप्पट चौपट ते पैसे होतात. म्हणजे तुमची जी अमाऊंट आहे ती सेफ राहते, विथ तुम्ही त्याच्याकडून मंथली रिटर्न घेऊ शकता. त्या सगळ्याचा जर सर साकल्यानं विचार केला तर आता म्हणजे ही क्रिस्टल क्लिअर चित्र आहे. जीपीएस आणि UPS, आता त्याच्यामध्ये तुम्ही जर ते हे राजपत्र काढून बघितलं किंवा आपल्या ग्रुपवरून पडत असतं ती जर कॅल्क्युलेशन बघितली तर ती सामान्य माणसाच्या डोक्याच्या बाहेरची कॅल्क्युलेशन आहे. आणि एक साधा सरळ विचार आहे, मला जर एखादी गोष्ट समोरच्या व्यक्तीला द्यायची असली तर मी सरळ मार्गाने ते देत असतो, त्यात मग वाकडी तिकडी वळणं त्यात असत नाही. ज्या अर्थी शासनाने एवढी क्लिष्ट आणि एवढी अशी खडतर कॅल्क्युलेशन त्यामध्ये ठेवल्यात त्या अर्थी नक्की घातक आहे. आता परवा देशमुख सर आले, त्यांनी सांगितलं की तुम्ही जीपीएस किंवा UPS आपण स्वीकारूया. इव्हन आपल्या धरणे आंदोलनाचा पण सर हाच होता विषय की तिथं आपण काय करूया, जीपीएस किंवा जीपीएसची तुम्ही गाईडलाईन्स द्या, पण जीपीएसच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या अजूनपर्यंत आलेल्या नाहीत. आता परत आजच्याच पेपरला सरांनी मला दाखवलं की मध्यवर्ती संघटनेने सुद्धा सांगितलं की तुम्ही विकल्प द्यायची काही करू नका, विकल्प देऊ नका. आपण विकल्प जर नाही दिला तर आपण बाय डिफॉल्ट NPS मध्ये राहणार. आणि ह्या तिन्ही जर योजनांचा सूक्ष्म अभ्यास केला किंवा वरवर बघितलं, अगदी साधारणपणे लॉजिकनं बघितलं तरी सुद्धा ह्या तिन्ही योजनांमध्ये जीपीएस आणि UPS नावाच्या ज्या योजना आहेत त्या पेन्शन योजना नव्हेत. तुमचा फंड जो आहे तो जप्त करण्याचा शासनाचा हा शुद्ध अप्रत्यक्ष डाव आहे. त्यामुळं आम्ही ज्या वरिष्ठ स्तरावरच्या संघटनेच्या लोकांशी चर्चा झाली, अगदी मंत्रालय स्तरापर्यंत असेल किंवा आता सरांच्या सारख्या इथल्या किंवा आपल्या संघटनेतल्या या विषयातल्या तज्ज्ञ लोक, आता तुमचे सुद्धा पेबिल क्लार्क असतील, त्यांच्याशी जरी तुम्ही बोलून बघितलं तर नक्कीच आपल्याला एनपीएस ही योजना आहे ती सगळ्या अर्थानं फायदेशीर आहे. आपल्याला एनपीएस ही फायदेशीर कशाच्या दृष्टिकोनात कम्पॅरेटिव्हली फायदेशीर आहे. जीपीएस, UPS आणि एनपीएस या तीन पैकी एनपीएस उजवी आहे, पण आपला लढा हा सर शेवटपर्यंत ओपीएस साठीच राहणार आहे. आणि शेवटी कसं आहे बघा, पेन्शनचं मूलभूत तत्वच हे आहे की तुमच्याकडून शासनानं काहीतरी घेतलं. आता बघा, NPS मध्ये परत आहे ग्रॅज्युटीचा पण प्रश्न आहे सर, ग्रॅज्युटी त्याच्यामध्ये लागू आहे. आता तुमच्याही इथं जर समजा म्हणजे कुणाचं न हो, पण जर फॅमिली पेन्शन घेण्याची जर कोणावर वेळ आली असली तर परत आता दोन हजार तेवीसचा जी आर आहे, त्या जी आर नुसार फॅमिली पेन्शन लागू झालेलं आहे. म्हणजे आता NPS मध्ये तोही भाग.